तर नमस्कार मित्रांनो, मी आलेलो आहे येडेचाळे या चॅनलकडून. तर आज आपण गावामध्ये फेरफटका मारणार आहोत. तर जे येडेचाळे करणारे असतील तर त्यांची आज आपण मुलाखत घेणार आहेत. तर चला आपण आपल्या कामाला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्हाला एक मला सांगायचंय, हे समोरचं दिसतंय ना ते मला दिसतानाच भिकारचोट दिसायलंय, पण तरी आपण ह्याचा इंटरव्ह्यू घेऊया. चला जाऊ दे. हो, काय म्हणले हो तुम्ही मला? मला सगळं ऐकायला आलंय बरं का. उगं गप बसलोय, जाऊ द्या उगं गप इंटरव्ह्यू घ्या. बरे बस बस कर आता, लय झालं तुझं ऐकून घेतलं. आता आपण प्रश्नाला सुरुवात करू. ते बाहेरच्या चड्ड्या वाळू घातल्यात त्या कोणाच्यात? अरे तू नेमकं रिपोर्टर आहेस का जासूस आहेस? मला काय कळा ना, मला तर तू जासूसच वाटायला लागलास बघ. पण त्याच्या बाहेर चड्ड्या वाळू घातल्यात त्याच्यातली काळी चड्डी आहे ना ती माझी आहे. बरं मला सांगा, तुमचं लग्न झालंय का? मला खरं खरं सांग, तू काय त्या लग्नातलं जेवायला तर नाही ना आला? तसं असलं तर आत्ताच्या आत निघ बघ इथून, नाही तर हाणलाच बघ तुला. <laughs> तुम्ही लयच वैतागले काही की लग्न केलं असंच होतं बघा, मग त्यासाठी लग्न करायचं नसते. आणि बरं मी हे पण ऐकलंय की तुम्हाला दोन बायका आहेत, ते खरं आहे का? आता तुम्हाला काय सांगू, दोन बायका आणि फजिती ऐका असं झालंय माझं. जाऊ द्या. बरं आपण इंटरव्ह्यूला पुढं प्रोसेस करण्याच्या आधी तुम्ही तुमच्या दोन्ही बायकांना बोलवा असं म्हणताय होय? बरं देतो आवाज. अय या बाहेर लवकर. कोण आहे रे मोडदा बसेला त्याचा?
कशाला आवाज दिला रे? कोण आहे ह्यो नरसाळ्या?
ह्या दोन्ही बायका नक्की तुमच्याच आहेत ना? तुमच्याकडे बघून तर मला वाटत ना तुमच्या असत्यान म्हणून. दोन्ही बायका माझ्या नाही तर कोणाच्यात का? मग काय शेजाराच्या आणल्या काय? काही बोलायला लागला ना तू. बरं आज तुम्ही जर सगळ्या प्रश्नाचे उत्तर एकदम बरोबर दिली तर तुम्हाला दोन लाख रुपये बक्षीस भेटणार आहे, समजतंय ना तुम्हाला? तर सगळ्या प्रश्नांचे उत्तर एकदम व्यवस्थित एकदम बरोबर द्यायचेत. <laughs> तुम्हाला एक सांगतो, बालवाडीत माझा पहिला नंबर आलता, मी पळण्याच्या शर्यतीत पहिला आलतो. आणि हे काय माझ्यासमोर काहीच नाही. तुम्ही कसला बी प्रश्न विचारा, मी एकदम बरोबरच सांगणार बघा.
म्हणला बालवाडीत पहिला आलता आणि तसंच वागा लागला ना ह्यो बाल पोरांसारखं, एकदम लहान पोरासारखं वागतो ह्यो खऱ्या आयुष्यात. ह्याला धरून चांगला हाणला पाहिजे.
बरं झालं, तुम्हाला महत्वाचा एक प्रश्न विचारायचा राहिला ना पण. बरं तुमच्या दोन्ही बायकाचे नाव काय आहेत ते तरी कळू द्या आम्हाला. <laughs> मला लय लाजल्यासारखं व्हायला लागलंय बघा. हम्म, एकीचं नाव काळी आणि एकीचं नाव गोरी आहे बघा.
हा हा काय लाजतय, दिसतंय लाकडावाणी आणि खातय माकडावाणी, अशी गत झाली ह्याची. ह्याला खरंच पोत्यात घालून हाना बरं.
ए यार काय बघायला गेला नुसतं माझ्याकडे? इंटरव्ह्यूला सुरू कर ना आणि निघ बरं इथून तू लवकर, मला प्रश्न विचार फक्त. बरं मला सांगा मग आता की कोणती बायको हुशार आहे? कोणती वाली मग, ही काळीवाली का गोरीवाली? ही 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 काळीवाली. ही काळीवाली लय हुशार आहे बघा, काय सांगा तुम्हाला. आणि ती गोरीवाली काय सांगा तुम्हाला आता, गोरीवाली पण लय हुशार आहे. माझा पुढचा प्रश्न आहे तुम्हाला, आता ह्या दोघीमध्ये नेमकी चांगली स्वयंपाक करणारी कोण आहे? तुम्ही मला आधी सांगा, हे काळी का गोरी? बरं ह्या काळीबद्दल सांगा. ही काळी होय, लय भारी स्वयंपाक करते बघा, एकदा खाऊन तर बघा तिच्या हातचं. आणि ती पलीकडची गोरीवाली आयो, आणि ती बी लय भारी स्वयंपाक करते, एकदा तिच्या बी हातचं खाऊन बघा तुम्ही. तुम्हाला माझा पुढचा प्रश्न आहे, ह्या दोघीपैकी लावा लाव्या कोण करते? कोण, काळी का गोरी, दोघीपैकी कोण? ह्याच्या तर आता ह्याच लय झालं आता. ही काळीवाली सांगा बरं. ही काळी होय, ही काळी लय चाळ्या लावती, तिचं काही विचारू नका, चाळ्या लावायची एक नंबर आहे ती. आणि पलीकडची ती गोरी, तिचं बी काय विचारू नका, ती बी चाळ्या लावायची एक नंबर आहे, हिच्या पुढं असती. अरे सुकाळीच्या शेंगदाणे, अरे काय लावलंस मगापासून? दोघी सेमच कामं करतात, दोघी सारख्याच हुशार आहेत, दोघी सारख्या लावा लावा करतात. आणि काय लावलंस रे, काळी गोरी काळी गोरी, येड केलंस ना मला. तुला आता खरंच पोत्यात घालून हाणतो, थांब.
असंच हाणला पाहिजे तुला, आम्हाला नाव ठेवतो का? दोन्ही सारख्याच आहेत तर कशाला केलंस रे मग दोन दोन लग्न?